अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या भक्तांना या संदेशामार्फत, या संदेशांमधून धैर्य, दृढ निश्चय आणि निश्चयपूर्तीचा ध्यास प्राप्त करून देत असतात. आपल्या जीवनात येणारे दुःख, आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी आपल्याला कशा शिथिल वर्तनातून पार करता येतील आणि कसं आपलं सुख आपल्याला प्राप्त करून घेता येईल या गोष्टी स्वामी आपल्याला या संदेशांमधून सांगत असतात. तर स्वामी आज आपल्याला काय संदेश देऊ इच्छित आहेत ते आपण पुढील प्रमाणे बघणार आहोत. तर स्वामींनी इथे आज आपल्याला दत्तात्रय मूर्तीचे दोन पर्याय दिलेले आहेत. त्या दोन पर्यायापैकी एक पर्याय तुम्हाला मनामध्ये धरायचा आहे आणि दत्तात्रेयाचं किंवा स्वामी समर्थाचं नाव घेऊन हा संदेश मन लावून ऐकायचा आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशांमार्फत तुम्हाला स्वामी देतील आणि तुमच्या मनाला शांत करतील. स्वामींना माहीत असतं की तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे, काय प्रश्न आहेत तुमच्या मनात आणि तुमचे प्रश्न स्वामी मन लावून ऐकत असतात. त्यामुळे तुमच्या ज्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुढील पर्यायापैकी एक पर्याय मनात धरून तुम्ही ते स्वामींना विचारू शकता. स्वामी आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतील. तर मग निवडा एक पर्याय आणि बघा स्वामींचा आजचा तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी ज्यांनी पहिल्या नंबरचे दत्तात्रय मूर्ती पर्याय म्हणून निवडली आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश आहे. बाळा, तुझ्या घरच्यांकडून तुझं मन दुखावलं गेलं आहे तर त्याचं दुःख तू मानू नकोस. ते सगळं तुझ्या स्वामी आईवर सोडून दे. निश्चिंत हो. तुझी स्वामी आईवरील श्रद्धा, तुझा विश्वास आणि तुझ्या कर्मातील तुझी सत्यता तुला एक ना एक दिवस नक्की अशा यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. याचा विश्वास तुला तुझ्या स्वामी आईवर हवा, कारण तू स्वामी आईची तुझ्या मन लावून भक्ती करतोस आणि स्वामी आई तुला अशा अडचणीमध्ये कसं एकटं सोडेल बरं. तरी पण आज मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. बाळा, भूगर्भातले पाणी परिश्रम केल्याशिवाय बाहेर येत नाही. तसंच तुला जे ध्येय गाठायचे आहे त्यासाठी कोणतीही गोष्ट महत्त्वाची आहे ते मी तुला सांगणार आहे. बाळा, मोठं ध्येय गाठण्यासाठी स्वतःच्या मनाला समाधानी व आनंदी ठेवावं लागतं. काही गोष्टींना कान निराळही टाकावं लागतं. काही गोष्टी सहन कराव्याही लागतात आणि काहींचा आनंदही घ्यावा लागतो. अशा उतारचढ अशा रस्त्यावरून चालत असताना मधात येणाऱ्या खड्ड्यांना न मोजता पुढे जात राहणे यात तुझी खरी शक्ती दिसली पाहिजे आणि अशीच शक्ती तिच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकते. तुझ्यामध्ये जर ते तशी ध्येय असेल, तशी जर शक्ती असेल तर तुला कोणीही जिंकण्यापासून रोखू शकणार नाही. तुझ्या श्रमाचं फळ तुला नक्की मिळेल, तुझ्या कर्माचं फळ तुला नक्की मिळेल आणि त्यासोबत माझी भक्ती या तिन्हीची गाठ जर एकत्र बांधलीस तर तू कोणताही शिखरावर जाऊ शकतोस.
ही गोष्ट तुला पटते का? तुझ्या स्वामी आईवर तुझा विश्वास असेल आणि स्वामी आईचा हा संदेश तुला पटला असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. आणि हो बाळा, या चॅनलला सबस्क्राईब कर. या चॅनलमार्फत मी तुझ्या जीवनात येणाऱ्या अडचणी नक्की दूर करत राहील. आणि हो, माझं नामस्मरण पण करत राहा बरं का. जसं जसं तुझं नामस्मरण वाढेल तसं तसं तुझ्या अडचणी कमी होत जातील, यावर तुझा अटूट विश्वास ठेव. आता हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश आहे. बाळा, मेहनतीचे बियाणे असे असते की एकदा पेरल्यानंतर ते कुठे व कसे उगवेल हे सांगता येत नाही. तू जर मेहनत केली असशील तर त्याचं फळ तुला नक्की मिळणार आणि तू जर कामामध्ये आळस केला असशील, विकृती केली असशील तर त्याचं वाईट फळही तुला मिळणार, याचीही तयारी तुला ठेवावी लागेल. मग तू तुझ्या मनाला विचारून बघ की तू काय केलं आहेस, योग्य की अयोग्य. कारण देवाला विचारण्या अगोदर तुमच्या मनाला त्या सर्व प्रश्नांची उत्तरे ठाऊक असतात, फक्त ते आपल्याला जाणून घ्यायचे नसतात. बाळा, तुझ्या हातून कोणाचं मन तर दुखवलं गेलं नाही ना? तुझ्या हातून काही पाप तर झालं नाही ना? आणि नसेल झालं तर मग तुझ्या कर्मावर अटूट विश्वास ठेव. माझी भक्ती तर तुझा साथ देईलच. मी तुझ्या पाठीमागे आईसारखा उभा आहे. तुझ्या चुकासुद्धा मी पोटामध्ये सहज घ्यायला तयार आहे. पण बाळा, तुझ्या कर्माचं फळही तुला भोगावं लागेल ना? कारण कर्माचं फळ तर देवही बदलू शकत नाही, त्यामुळे त्यामध्ये बदल नाही घडू शकत. तुला तुझ्या स्वामी आईच्या नामस्मरणासोबत चांगले कर्मही करावे लागतील. तुझ्या तोंडामध्ये गोडवा ठेवून आपल्या जवळच्या लोकांना जपावं लागेल. कारण बाळा, तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, कारण जवळचे माणसं कधी आणि कोणत्या कामाला पडतील हे सांगता येत नाही. आणि सखे तर सखेच असतात, पण लांबचेही लोक कधीही तुझ्या कामाला पडू शकतात. त्यामुळे सगळ्यांना धरून राहणं तुझं कर्तव्य आहे आणि अशाच माणसाचं कोणतंही काम अडत नसतं. त्यामुळे सर्वांना सोबत धरून चाल. तुला तुझ्या आयुष्यात येणाऱ्या सर्व गोष्टींपासून किंवा अडचणींपासून बाहेर निघायला मदत होईल. कारण सगळे जर सोबत असतील तर मोठ्यातली मोठी अडचणही माणसाला छोटी दिसते. बाळा, वैराग्याचा व निष्क्रियतेचा उपदेश करताना मी तुला एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात सुख जर तुला पाहिजे असेल तर तुला तुझ्या कर्मावर लक्ष द्यावेच लागेल. आणि हो बाळा, घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं काही नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदावं लागतं.
कारण संपत्ती आली म्हणून अहंकार करणे योग्य नाही किंवा संपत्ती नाही म्हणून दुःख करणे योग्य नाही. कारण देव कोणालाही उपाशी ठेवत नाही. परमेश्वराला सगळ्यांची चिंता असते. बाळा, तुझी ही चिंता मला आहे आणि तुझ्या आयुष्यात तुला काय महत्त्वाचं आहे ते मला ठाऊक आहे. त्यामुळे काही एखादी गोष्ट तुझ्या मनासारखी नाही झाली तर दुःख करण्याची गरज नाही. तुझ्या आयुष्यात सगळं तुला प्राप्त होईल, पण त्यासाठी तुला धैर्य धरावं लागेल आणि कर्मावरती लक्ष देऊन पुढे जात राहावं लागेल. या गोष्टी तुला पटत असतील तर स्वामी आईच्या या चॅनलला सबस्क्राईब कर आणि खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही बरं का. म्हणजे श्री स्वामी समर्थ जसा जसा तू लिहित जाशील, माझं नाम स्मरण जसं जसं करत जाशील तशा तशा तुझ्या अडचणी दूर होत जातील. या गोष्टीवर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.